महापालिकेच्या निवडणुका काही दिवस महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. अ, याच पार्श्वभूमीवर नवाब मलिक यांची निरीक्षक म्हणून मुंबई या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर आशिष शेलारांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि जर अ, त्या नवाब मलिक यांच्याकडे जबाबदारी असेल तर आम्ही अ, राष्ट्रवादीसोबत युती करणार नाही.
नवाब मलिक आमचे ज्येष्ठ सहकारी आहे आणि त्यांचा जे काही न्यायिक प्रक्रिया आहे त्यामध्ये अजून कुठेही ते दोषी आहे असा कुठेही सिद्ध झालेला नाही आणि त्यामुळे आम्ही त्यावर अधिक काही कोणी काय बोलले वर भाष्य करणार नाही. नवाब मलिक एक ज्येष्ठ नेते राष्ट्रवादी Congress पक्षाचे आहे आणि त्यांना योग्य मुंबईची जबाबदारी दिली गेली आहे.
पण आशिष शेलारने ही जी भूमिका घेतली आहे याच्यावर महायुतीमध्ये फूट पडण्याची शक्यता?
महायुतीमध्ये कुठल्याही फूट नाही. काल देवेंद्र फडणवीस साहेबांचा अजितदादा माझी आमची बैठक काल झाली आणि त्या बैठकीमध्ये असा कुठलाही विषय निघालेला नव्हता. उलट आम्ही एकमेकांच्यावर टीका न करता आम्ही योग्य रीती या निवडणुका आम्ही लढणार. जिथे शक्य आहे तिथे आम्ही युतीसुद्धा करणार आणि आमच्या महायुती भक्कम आहे महाराष्ट्र आणि देशामध्ये प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये.
अ, सर, चिखली शहरामध्ये एका उमेदवाराला तुम्ही जी उमेदवारी दिली आहे त्यांना आपल्या पत्नीला पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात असा त्याच्यावर आरोप झालेला आहे.
बघा, व्यक्तिगत कोणी काय केलं असेल मला जानकारी नाही आणि त्यामुळे मला आणि कोणी चुकीचा केला असेल त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.